शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये सेटिंग करण्यासाठी मधमाशीचा वाटा हा मोठा आहे. ज्यावेळेस आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी कमी प्रमाणात असते किंवा येत नाही, तर अशा वेळेस आपण अशा पद्धतीने मधमाशींची पेटी ही आपल्या डाळिंब बागेमध्ये ठेवत असतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण मधमाशींची पेटी आणत असतो तर मधमाशींचा डाळिंब बागेमध्ये वावर चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी मधमाशींची पेटी ही नेहमी झाडाखाली असेल किंवा सावलीच्या ठिकाणी ठेवणे आपल्याला गरजेचे असते. आपण या ठिकाणी बघू शकतो की या झाडाच्या सावलीखाली आपण या मधमाशांच्या दोन पेट्या आपण ठेवलेल्या आहे आणि या ठिकाणी इकडे आपला डाळिंब बाग हा फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की या ठिकाणी मधमाशींचा वावर हा किती मोठ्या प्रमाणात मधमाशा या डाळिंब बागेमध्ये फिरताना आपल्याला दिसत आहे. मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये फिरते की नाही हे ओळखण्यासाठी ज्यावेळेस मधमाशी आपल्या पेटीमध्ये जात असते तर तिच्या पायाला पिवळ्या कलरचे जे डाळिंब फुलामध्ये पोलन असतात तर ते लागलेले असतात. जर आपण या ठिकाणी बघू शकता, जी पण माशीमध्ये जाते तर तिच्या पायाला पिवळ्या फुलाचे ते पोलन हे लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण ओळखू शकतो की मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये फिरते आहे की नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मधमाशीला पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने जर आपण पाण्याची आणि सावलीची जर व्यवस्था केली मधमाशींना तर नक्कीच मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये ही चांगल्या पद्धतीने फिरणार आहे आणि सेटिंग देखील आपल्याला चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच डाळिंबविषयक माहितीसाठी आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.